2047 पर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या प्रवासात परिवहन क्षेत्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची. मोबिलिटी प्रदर्शनात पंतप्रधानांचं प्रतिपादन. परिवहन क्षेत्राचा कणा असलेल्या ट्रक आणि टॅक्सी वाहन चालकांना आराम देण्यासाठी सरकार महामार्गांवरती 1000 आराम कक्ष उभारणार, पंतप्रधान. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावरती संसदेत आज झाली चर्चेला सुरुवात. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 3 कोटी लाभार्थ्यांची नोंद. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी लोकसभेत दिली माहिती. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेच्या विरोधात याचिकेवर सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. सोरेन यांना 5 दिवसांची ईडी कोठडी. मुंबई महानगरपालिकेचा 59,954 कोटी रुपयांचा आजवरचा सर्वात मोठा अर्थसंकल्प सादर. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अंमळनेर इथं उद्घाटन. मराठी ज्ञानभाषा होण्यासाठी अभ्यासक्रमात तिला प्रथम स्थान मिळावं, संमेलनाध्यक्ष रवींद्र शोभणे. आणि विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात दिवस अखेर इंग्लंड विरुद्ध भारताच्या 6 बाद 336 धावा, यशस्वी जयस्वालच्या नाबाद 179 धावा. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. देशानं आज विकसित भारत 2047च्या दिशेनं प्रवास सुरू केला आहे आणि या प्रवासानं विलक्षण वेगही घेतला आहे. जगामध्ये आपला प्रभाव निर्माण करण्याची कुठलीही संधी भारत वाया घालवू इच्छित नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीमध्ये भारत मंडपम इथं भारत मोबिलिटी जागतिक प्रदर्शन 2024 या भारतातल्या परिवहन विषयक विशाल प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. 2047 पर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या प्रवासामध्ये परिवहन क्षेत्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे, असं त्यांनी सांगितलं. आज 25 कोटी लोक गरिबीतून बाहेर आले आहेत. एक नवमध्यम वर्ग देशामध्ये उदयाला आलाय. या मध्यम वर्गाच्या वाहन घेण्याच्या आकांक्षा पूर्ण करण्याची संधी आणि जबाबदारीही वाहन उद्योग क्षेत्राची आहे, असं त्यांनी सांगितलं. पायाभूत क्षेत्रामध्ये भारतानं गेल्या 10 वर्षामध्ये अभूतपूर्व प्रगती केली आहे. समुद्र आणि उंच पर्वत यांना आव्हान देत अटल बोगद्यापासून ते अटल सेतूपर्यंत भारताच्या पायाभूत सुविधांचा विकास नवनवे विक्रम रचत आहे. भांडवली खर्चामध्ये कित्येक पटीनं वाढ करत सरकारनं कालच्याच अर्थसंकल्पात ही तरतूद 11 लाख कोटी रुपयांच्या वर नेली आहे, असंही पंतप्रधानांनी सांगितलं.
नीतियां बना रहा है और इसमें निश्चित तौर पर मोबिलिटी सेक्टर के लिए विशेष जगह है. कल जो बजट पेश हुआ है, उसमें भी इस विजन आपको देख पाते होंगे। 2014 में भारत का कैपिटल एक्सपेंडिचर, 2014 कैपिटल एक्सपेंडिचर 2 लाख करोड़ से भी कम था, 2 लाख करोड़ रुपए से कम था। आज ये 11 लाख करोड़ से भी ज्यादा हो गया है। कैपिटल एक्सपेंडिचर पर 11 लाख करोड़ रुपए का खर्च का ऐलान भारत के मोबिलिटी सेक्टर को अनेक विध अपॉर्चुनिटीज लेकर के आया है। ये ना सिर्फ अर्थव्यवस्था को ताकत देगा, बल्कि इससे रोजगार के भी नए अवसर बढ़ेंगे। इस अभूतपूर्व इन्वेस्टमेंट की वजह से आज भारत में rail, road, airport, waterway transport, यानी हर क्षेत्र का कायाकल्प हो रहा है।
सरकारची फेम ही इलेक्ट्रिक सार्वजनिक वाहतूक व्यवस्था यशस्वीपणे राबवली जाते. या योजनेअंतर्गत दिल्लीसह अनेक शहरामध्ये हजारो इलेक्ट्रिक बसेस चालू आहेत. 10 वर्षामध्ये 75 नवी विमानतळं, 4 लाखापेक्षा अधिक लांबीच्या ग्रामीण रस्ते आणि लॉजिस्टिक सुविधांमध्ये वाढ अशा अनेक गोष्टींवरती सरकार काम करत आहे. परिवहन आणि वाहन क्षेत्रातली मूल्य साखळी अधिक मजबूत बनवली जाते. इलेक्ट्रिक वाहनं आणि बॅटरी निर्मिती क्षेत्रामध्ये मोठ्या संधी उपलब्ध आहेत, त्याचा लाभ वाहन उद्योगांनी घ्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. वाहनांच्या चाकांसाठी लागणारं रबर आयात करण्यापेक्षा भारतातले शेतकरीच त्याचं उत्पादन करू शकतील यासाठी प्रयत्न करायचं आवाहनही पंतप्रधानांनी केलं. परिवहन क्षेत्राला पुढे नेण्यामध्ये ट्रक आणि टॅक्सी चालकांची भूमिका महत्त्वाची असते हे लक्षात घेऊन सरकार त्यांच्यासाठी नवी योजना आणत असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं.
देने के लिए केंद्र सरकार ने एक नई योजना पर काम शुरू किया है। इस योजना के तहत सभी नेशनल हाईवेज पर ड्राइवरों के लिए नई सुविधा वाले आधुनिक भवनों का निर्माण होगा। इन भवनों में ड्राइवरों के लिए भोजन, पीने के साफ पानी, शौचालय, पार्किंग और आराम करने की पूरी व्यवस्था होगी। सरकार की तैयारी इस योजना के पहले चरण में देश भर में ऐसे 1000 भवन बनाने से शुरुआत करने की है। ट्रक और टैक्सी ड्राइवर के लिए बनाए गए ये भवन ड्राइवर्स की ईज ऑफ लिविंग और ईज ऑफ ट्रैवलिंग दोनों बढ़ाएंगे। इससे उनकी सेहत भी ठीक रहेगी और दुर्घटनाओं को रोकने में भी बहुत मदद मिलेगी।
या प्रदर्शनाचं बोधवाक्य बियॉन्ड बाउंड्रीज असं आहे, जे भारताची आकांक्षांचं दर्शन घडवते, असंही पंतप्रधान म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री पियुष गोयल, नितीन गडकरी आणि नारायण राणे उपस्थित होते. परिवहन क्षेत्राशी संबंधित प्रत्येक संस्था जगामध्ये पहिल्यांदाच या प्रदर्शनामुळे एकाच व्यासपीठावर आली आहे, असं गोयल यांनी सांगितलं. या प्रदर्शनातून परिवहन क्षेत्र आणि वाहन क्षेत्रातल्या मूल्य साखळीमध्ये भारताची क्षमता जगासमोर मांडली जात आहे. परिषदा, ग्राहक विक्रेत्यांच्या बैठका, राज्यसत्र, रस्ता सुरक्षा विषयक दालनं यासारख्या इतर बाबींचाही या प्रदर्शनामध्ये समावेश आहे. 50हून अधिक देशांमधले 800पेक्षा जास्त प्रदर्शक यामध्ये सहभागी झाले आहेत. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरती आज संसदेच्या दोन्ही सदनामध्ये चर्चेला सुरुवात झाली. लोकसभेमध्ये भाजप सदस्य डॉक्टर हिना गावित यांनी या चर्चेला सुरुवात केली. महिलांमध्ये उपजत असलेल्या लढाऊ वृत्तीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं नवे पंख दिलेत, असं गावित यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं महिलांच्या सक्षमीकरणासाठी तसंच महिलांचं जीवन सुसह्य व्हावं यासाठी विविध उपाययोजना राबवल्या आहेत आणि कायदेही केले आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. महिलांच्या नेतृत्वाखाली विकास हा पंतप्रधानांचा दृष्टिकोन आहे. अनेक ठिकाणी महिलांच्या नेतृत्वाला वाव दिला जातोय, असं त्यांनी सांगितलं. महिलांना सक्षम करण्यासाठी गेल्या 10 वर्षामध्ये सरकारनं अनेक पावलं उचलली, मात्र 60 वर्षामध्ये काँग्रेसने हे का केलं नाही, असा प्रश्नही डॉक्टर हिना गावित यांनी उपस्थित केला. राज्यसभेमध्ये कविता पाटीदार यांनी चर्चेला सुरुवात केली. लोकसभेमध्ये चर्चेसाठी 12 तासांचा तर राज्यसभेमध्ये 14 तासांचा वेळ देण्यात आला आहे. लोकसभेत 5 फेब्रुवारीला तर राज्यसभेमध्ये 7 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देतील. कर्नाटकचे काँग्रेसचे खासदार DK Suresh यांनी भारताचं उत्तर दक्षिण असं विभाजन व्हावं अशा आशयाचं विधान केलं होतं. त्याचे पडसाद आज संसदेमध्ये उमटले. संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशी यांनी सुरेश यांच्या विधानाचा तीव्र निषेध नोंदवत काँग्रेसनं या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. सुरेश यांच्या विधानाशी सहमत नसेल तर काँग्रेसनं त्यांच्यावर कारवाई करावी, असंही ते म्हणाले. भारताच्या अखंडतेवर आमची संपूर्ण निष्ठा आहे. भाजपा प्रणित सरकारनं सर्व राज्यांना कायम समान वागणूक दिली आहे. मात्र काँग्रेसनं नेहमीच अशी विभाजनाची भूमिका घेतली असा आरोप करत काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी सुरेश यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी जोशी यांनी केली. प्रधानमंत्री मातृवंदन योजनेअंतर्गत आतापर्यंत 3 कोटी 9 लाख लाभार्थ्यांची नोंद झाल्याची माहिती केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज लोकसभेत दिली. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 15,000 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
DK Suresh यांच्या वादग्रस्त विधानाचे पडसाद राज्यसभेतही उमटले. राष्ट्राच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेला कोणतंही आव्हान देऊ शकत नाही, असं राज्यसभेचे सभापती जगदीप धानखड यांनी यावर नाराजी व्यक्त करताना सांगितलं. हेमंत सोरेन यांच्यावरील कारवाईवरून आज सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. काँग्रेसच्या DNAमध्येच भ्रष्टाचार आहे, असा आरोप केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी राज्यसभेत केला. झारखंडमध्ये मोठ्या प्रमाणात जमीन घोटाळा करून भ्रष्टाचार करणाऱ्या झारखंडच्या माजी मुख्यमंत्र्यांचं समर्थन करणारी काँग्रेस भ्रष्टाचाराच्या विरोधात कधीच बोलत नाही, असं गोयल म्हणाले. यानंतर राज्यसभेचं कामकाज सोमवारपर्यंत स्थगित करण्यात आलं. ज्ञानवापी मशीद परिसराच्या तळघरामध्ये व्यास मंदिर इथं हिंदू भाविकांना पूजा करण्याची परवानगी देणाऱ्या वाराणसी स्थानिक न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती द्यायला अलाहाबाद उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. या प्रकरणी मस्जिद इज्जेमिया या समितीनं याचिका दाखल केली होती. फिर्यादी पक्षानं आधी 17 जानेवारीच्या मूळ आदेशाला आव्हान द्यायला हवं, असं न्यायमूर्ती रोहित अगरवाल यांनी म्हटलं. या प्रकरणी पुढची सुनावणी 6 फेब्रुवारीला होणार आहे. चंपाई सोरेन यांनी आज झारखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी झारखंड मुक्ती मोर्चाचे आमदार चंपाई सोरेन यांना काल रात्री उशिरा झारखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्यासाठी आमंत्रित केलं होतं. चंपाई सोरेन यांना आता पुढल्या 10 दिवसामध्ये बहुमत सिद्ध करावं लागेल. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडी अर्थात सक्त वसुली संचालनालयानं केलेल्या अटकेच्या विरोधामध्ये झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळून लावली. या प्रकरणी झारखंड उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचा पर्याय सोरेन यांच्यापुढे उपलब्ध आहे. या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालय थेट सुनावणी घेऊ शकत नाही. उच्च न्यायालय या प्रकरणी सुनावणी घेण्यासाठी सक्षम आहे. त्यामुळे सोरेन यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागावी, असं न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी सुनावणी दरम्यान आज सुचवलं. दरम्यान विशेष PMLA न्यायालयानं हेमंत सोरेन यांना 5 दिवसांची ईडी कोठडी सुनावली आहे. त्यांना आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. लष्कराच्या जमीन खरेदीमध्ये गैरव्यवहार केल्याप्रकरणी ही चौकशी सुरू आहे. भारत तांदूळ या ब्रँड अंतर्गत ग्राहकांसाठी तांदळाची किरकोळ विक्री सुरू करायचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नाफेड, NCCF आणि केंद्रीय भांडार या 3 संस्थांमार्फत भारत तांदूळ या ब्रँड अंतर्गत किरकोळ विक्रीसाठी 5 लाख मेट्रिक टन तांदळाचं वितरण करण्यात येणार आहे. सामान्य ग्राहकांना हा भारत तांदूळ 29 रुपये प्रति किलो दरानं उपलब्ध होणार आहे. भारत तांदूळ फिरत्या व्हॅनद्वारेही खरेदीसाठी उपलब्ध असेल आणि लवकरच ई वाणिज्य मंचासह इतर किरकोळ साखळीद्वारे देखील तो उपलब्ध केला जाईल. त्याचप्रमाणे केंद्र सरकारनं व्यापारी, घाऊक विक्रेते, किरकोळ विक्रेते आणि मोठ्या साखळीतील किरकोळ विक्रेते यांनी तांदळाचा साठा जाहीर करणं अनिवार्य केलं आहे. तांदळाच्या चढ्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारनं हे पाऊल उचललं आहे.
उत्तराखंड राज्यामध्ये समान नागरी कायदा आणण्याच्या दृष्टीनं त्याचा मसुदा तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनं आपला अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द केला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनं आज हा मसुदा मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्याकडे सोपवला. उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मसुदा मंजूर होण्याची शक्यता आहे. उत्तराखंड विधानसभेचं अधिवेशन 5 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्या अधिवेशनामध्ये हा मसुदा मांडला जाण्याची शक्यता आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
नवीन वॉशिंग मशीन.
छान आहे.
येस.
काय झालं?
या शॉपिंगवर 2000चा कॅशबॅक मिळालाय. फक्त QR code scan करायचा आहे.
चांगली धुलाई होईल.
हो ना?
बँक अकाउंटची. पैसे रिसीव्ह करताना QR code scan, pin किंवा OTP ची गरज लागत नाही. ते फक्त पेमेंटसाठी हवे असतात. म्हणूनच अनोळखी कोड किंवा लिंक पासून सावध राहा आणि नुकसानापासून बचाव करा.
वाचलो धुलाईपासून.
ही नवीन धुलाई. <laughs> RBI सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून सर्व विद्यापीठांनी आपापले अभ्यासक्रम वेळेमध्ये पूर्ण करत परीक्षांचे निकालही वेळेमध्ये जाहीर करावेत, असे निर्देश राज्यपाल आणि कुलपती रमेश बैस यांनी दिले आहेत. राजभवनामध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली कुलगुरू संयुक्त मंडळाची बैठक आज झाली तेव्हा ते बोलत होते. महाविद्यालयांनी एकत्र येऊन समूह विद्यापीठ बनवण्यासाठी प्रयत्न करावेत, तसंच विद्यापीठामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याबद्दल सविस्तर अहवाल सादर करावा, असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. मुंबई महानगरपालिकेचा 59,954 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आज महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी सादर केला. हा अर्थसंकल्प शिलकीचा आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाच्या अर्थसंकल्पात 7,335 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासातला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा अर्थसंकल्प आहे. 2023-24 या आर्थिक वर्षाच्या तुलनेमध्ये तो 10.5% अधिक आहे. 2022-23 या वर्षामध्ये मुंबई महापालिकेला 28,693 कोटी रुपयांचं उत्पन्न प्रत्यक्ष महसुलाच्या माध्यमातून प्राप्त झालं होतं, तर 23-24मध्ये हे उत्पन्न 33,290 कोटी रुपये असेल असा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे सर्व रुग्णांना आरोग्यसेवा सवलतीच्या दरामध्ये देण्यात येतात. मात्र महापालिकेच्या यादीमध्ये नसलेली आणि आधुनिक स्वरूपांची औषधं तसंच रोपण साहित्य रुग्णांना बाहेरून खरेदी करावी लागतात. ही अडचण दूर व्हावी यासाठी मुख्यमंत्री शून्य प्रिस्क्रिप्शन धोरण राबवण्यात येणार आहे. ही बाब स्वागतार्ह आहे असं भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी म्हटलं आहे.
मात्र मुंबईकरांकडून मिळणाऱ्या करातून महानगरपालिका आरोग्य सेवेचा खर्च करते. राज्याबाहेरून उपचारासाठी येणाऱ्या नागरिकांनाही महापालिकेच्या सवलतींचा लाभ मिळतो. त्यामुळे त्यांच्यासाठी स्वतंत्र शुल्क रचना लागू करण्याबाबत विचार करणं आवश्यक आहे आणि या शक्यतेची चाचपणी पालिका करेल असं सूतोवाच आजच्या अर्थसंकल्पात करण्यात आलं आहे. या विचाराला मात्र शेलार यांनी विरोध दर्शवलाय. ही बाब आक्षेपार्ह आणि अन्यायकारक असेल असं सांगत भाजपाचा याला विरोध राहील असंही शेलार यांनी स्पष्ट केलं. देशाच्या सरहद्दींचं संरक्षण करून भारतीय लष्कर विकसित भारताच्या प्रवासामध्ये मोलाचं योगदान देत आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूरमध्ये आयोजित भारतीय लष्करासंबंधित विशेष प्रदर्शन शौर्य संध्येचं उद्घाटन करताना ते बोलत होते. लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे आणि लष्कराचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. भारतीय सेना प्रेरणा का प्रतीक या संकल्पनेवरती ही शौर्य संध्या आधारित आहे. भारतीयांचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र पहारा देणाऱ्या लष्कराचे जवान भारतीयांचा अभिमान आहे असे गौरवोद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमातून तरुणांनी प्रेरणा घेऊन लष्करामध्ये दाखल व्हावं आणि देशसेवा करावी असं आवाहनही त्यांनी केलं. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला लष्करी विमानांच्या हवाई कवायतीसह लष्कराच्या 4 रेजिमेंट्सनी चित्तथरारक कवायती सादर केल्या. अश्व, श्वान आणि बायकर्स तसंच फाईट बँडच्या पथसंचलनानं उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी पॅराशूट आणि ड्रोनद्वारे प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. हे प्रदर्शन रविवारपर्यंत नागरिकांसाठी खुलं राहणार आहे. राष्ट्रविकासाचं कार्य पार पाडण्यामध्ये तरुण वर्गाची भूमिका महत्त्वाची आहे. देशाचा आर्थिक विकास, संपूर्ण साक्षरता आणि समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ते कटिबद्ध राहतील असा विश्वास भारतीय लष्कराच्या दक्षिण कमानचे मुख्य लेफ्टनंट जनरल मंजित कुमार यांनी व्यक्त केला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचा बक्षीस समारंभ आज झाला, त्यावेळी ते बोलत होते. या अमृतकाळामध्ये करिअरच्या विविध संधी उपलब्ध आहेत. स्टार्टअप्स, इकोसिस्टीम, नवीन तंत्रज्ञान, अवकाश संशोधन, लष्करी शस्त्रास्त्र, सेमीकंडक्टर यासारखी विविध क्षेत्र आता तरुणांसाठी खुली झाली आहेत असं मंजित कुमार यांनी सांगितलं. या सोहळ्यामध्ये 101 प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना पदकं आणि पारितोषिकं मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यशवंतराव चव्हाण यांच्या पावलावर पाऊल ठेवत आम्ही बेरजेचं राजकारण करत आलो आहोत असं उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी म्हटलंय. नंदुरबार इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा मेळाव्यामध्ये ते आज बोलत होते. राज्याचं हित आणि जनतेची कामं हे राष्ट्रवादी पक्षाचं धोरण आहे असं ते म्हणाले. शेवटच्या माणसाला केंद्रस्थानी ठेवून कालचा अर्थसंकल्प मांडला गेलाय असंही त्यांनी सांगितलं. शेतकरी, आदिवासी समाज, जलसिंचन अशा सर्वांसाठी मोठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. देश बलशाली बनवायचा असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा निवडून आणण्याची जबाबदारी राष्ट्रवादीच्या युवा कार्यकर्त्यांनी घ्यावी असं आवाहन अजित पवार यांनी केलं.
राज्याच्या अल्पसंख्याक विभागानं छत्रपती संभाजीनगर इथं उभारलेल्या हज हाऊसचं आज अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते लोकार्पण झालं. मराठवाड्यातल्या मुस्लिम बांधवांसाठी हे अत्याधुनिक हज हाऊस बांधण्यात आलंय. इथे सर्व प्रकारच्या धार्मिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत असं सांगत या वास्तूचं पावित्र्य आणि स्वच्छता जपली जावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला खासदार इम्तियाज जलील आणि स्थानिक नेते उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात महाविकास आघाडीची आज मुंबईमध्ये बैठक झाली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जयंत पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे नेते या बैठकीला उपस्थित होते. ही बैठक सकारात्मक झाल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं. इंडी आघाडीमध्ये फूट पडली असली तरी राज्यातली महाविकास आघाडी कायम राहील असंही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. ग्रामीण अर्थव्यवस्था हा समाजाचा कणा आहे. पारंपरिक व्यवसाय उद्योगांसमोर बदलत्या काळानुसार उद्भवणाऱ्या आव्हानांचा सामना करताना नवीन तंत्रज्ञानाबरोबरच नव्या विचारांनी आणि नव्या संकल्पांनी उद्योग सुरू करणं गरजेचं आहे असं मत राष्ट्रीय सहकारिता धोरण समितीचे अध्यक्ष सुरेश प्रभू यांनी व्यक्त केलं आहे. आपल्या सभोवतालची गरज लक्षात घेऊन उद्योग आणि उपक्रम सुरू करावेत असं आवाहन त्यांनी केलं. पुण्यामध्ये आज वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंध संस्थान आणि केअर फाउंडेशन इंडिया यांच्या वतीनं सहकारातून समृद्धी या उपक्रमाअंतर्गत स्टार्टअप परिषद आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात ते बोलत होते. यावेळी कृषी आणि सहकार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदानाबद्दल स्टार्टअप तसंच सहकार क्षेत्रातल्या 61 संस्थांचा प्रभू यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. स्टार्टअप आणि सहकारी संस्थांना एका मंचावर आणून त्यांना एकमेकांशी जोडणं हा या उपक्रमाचा उद्देश होता. यामध्ये राज्यातले 35 स्टार्टअप आणि 20 सहकारी संस्थांचे सुमारे 350 सदस्य सहभागी झाले. राज्य मागासवर्ग आयोगातर्फे राज्यभर सुरू असलेलं सर्वेक्षण आज रात्री संपणार आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिका आयुक्तांनी याबाबत सर्वेक्षण करणाऱ्या प्रगणकांना सूचना द्याव्यात असं मागासवर्ग आयोगानं कळवलं आहे. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत सर्वेक्षण पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र आयोगाकडे पाठवण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. 97वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आजपासून जळगावमधल्या अमळनेर इथल्या साने गुरुजी साहित्य नगरीमध्ये सुरू झालं. लोकसभेच्या माजी अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे हे या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी आहेत. या उद्घाटन सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री अनिल पाटील उपस्थित होते. मराठी ही ज्ञानभाषा व्हावी अशी भावना सगळ्या मराठी जनतेची आहे. तिला ज्ञानभाषा करण्याची जबाबदारी जशी शासनाची आहे तशीच आपल्या सर्वांची आहे असं संमेलनाध्यक्ष रवींद्र शोभणे यांनी यावेळी सांगितलं.
गावखेड्यातील गरिबांच्या मुलांना आपल्या मातृभाषेतून शिक्षण मिळणं हा त्यांचा मूलभूत अधिकार असल्याचं ते म्हणाले. उत्तम साहित्यातून समाजसेवेची मूल्य प्रतिबिंबित होतात असं सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. समाजाचं वर्तन कशाप्रकारे असावं याची शिकवण साहित्यातून मिळते असंही त्या म्हणाल्या. राज्याच्या विकासासाठी साहित्यिकांनी व्यक्त झालं पाहिजे, त्यांच्या सूचनांचा निश्चितच स्वीकार केला जाईल असं अजित पवार यांनी सांगितलं. आज सकाळी अमळनेर इथं ग्रंथदिंडी काढण्यात आली आणि त्याचं उद्घाटन अखिल भारतीय मराठी महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक उषा तांबे आणि जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते झालं. अनेक नामवंत साहित्यिक आणि मान्यवर या ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झाले. हे संमेलन रविवारपर्यंत चालणार आहे. अमळनेर इथं सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या दिवशी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आयोजित तृतीयपंथी समुदायाचं मराठी साहित्यातलं चित्रण आणि स्थान या विषयावरती परिसंवाद झाला. मुख्य प्रवाहातील साहित्यामध्ये तृतीयपंथी समाजाचं जगण्याचं, त्यांच्या समस्यांचं गंभीर आणि निकोप चित्रण झालं तरच समाज त्याची दखल घेईल असं मत या परिसंवादामध्ये राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी व्यक्त केलं. तृतीयपंथी समाजाची रस्त्यावर वाजणारी टाळी संसदेत आणि विधानमंडळात केव्हा वाजेल हाच खरा प्रश्न आहे असं ते म्हणाले. तृतीयपंथी समाजासाठी कायदे किंवा योजना करताना त्यात त्यांचा सहभाग असायला हवा, त्यामुळे प्रश्न तेच मांडू शकतात, विधानमंडळामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व असायला हवं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
लोकप्रतिनिधी दिला पाहिजे की अशा लोकांना तुम्ही संधी देणार आहात करून. जी रस्त्यावरची जी टाळी वाजणार आहे ती संसदेत केव्हा वाजेल, विधानमंडळात केव्हा वाजेल, हा प्रश्न आहे.
या क्षेत्रातले कार्यकर्ते, साहित्यप्रेमी, विद्यार्थी आणि अभ्यासक मोठ्या संख्येनं या परिसंवादाला उपस्थित होते. मराठी साहित्य संमेलनातला राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या सहभागाचं हे सलग चौथं वर्ष आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये मुसळगाव इथल्या आदिमा प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यामध्ये आज दुपारी भीषण आग लागली. या आगीमुळे संपूर्ण MIDC परिसरामध्ये धुराचे लोळ पसरले होते. या आगीमुळे कारखान्याची मोठी वित्तहानी झाली. मात्र कारखान्यातल्या 50 ते 60 कामगारांना सुरक्षित बाहेर काढण्यामध्ये यश आल्याचं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. आग नियंत्रणामध्ये आणण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर सुरू आहेत अशी माहितीही अधिकाऱ्यांनी दिली. औद्योगिक आणि व्यावसायिक कामगारांच्या 27व्या आणि महिलांच्या 22व्या खुल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेला मुंबईतल्या कामगार क्रीडा भवनामध्ये आजपासून सुरुवात झाली. आमदार कालिदास कोळंबकर यांच्यासह कामगार संघटनांचे अधिकारी आणि ज्येष्ठ कबड्डीपटू यावेळी उपस्थित होते. पुरुष, शहरी आणि ग्रामीण तसंच महिला खुला गट अशा 3 गटात ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. या स्पर्धेमध्ये पुरुषांचे 57 तर महिलांचे 53 असे 110 कामगारांचे संघ सहभागी झाले आहेत. 5 फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा सुरू राहील.
विशाखापट्टणम इथं खेळल्या जात असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यामध्ये भारतानं इंग्लंडविरुद्ध आज दिवसअखेर 6 बाद 336 अशी धावसंख्या उभारली. सलामीवीर यशस्वी जयस्वाल 179 धावांवरती नाबाद खेळत आहे. त्यानं 17 चौकार आणि 5 षटकार खेचत दमदार फलंदाजी केल्यामुळेच भारताला सन्मानजनक धावसंख्या उभारता आली. कर्णधार रोहित शर्मा अवघ्या 14 धावा करून बाद झाला. त्यानंतर शुभमन गिल 34 धावांवरती झेलबाद झाला. त्यानंतरही भारताचे फलंदाज ठराविक अंतरानं बाद होतच राहिले. मात्र जयस्वालनं एक बाजू यशस्वीपणे लावून धरली. आर अश्विन 5 धावांवरती नाबाद आहे. इंग्लंडच्या वतीनं बशीर आणि अहमद या 2 गोलंदाजांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. या मालिकेतला पहिला सामना इंग्लंडनं जिंकून 5 सामन्यांच्या मालिकेमध्ये 1-0 अशी आघाडी घेतली आहे. चौथ्या खेलो इंडिया हिवाळी स्पर्धांना लद्दाख इथं आजपासून सुरुवात झाली. लद्दाखमध्ये पहिल्यांदाच या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. 6 फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा इथे चालेल. तर जम्मू काश्मीरच्या गुलमर्ग इथं दुसऱ्या टप्प्यातल्या स्पर्धा 21 ते 25 फेब्रुवारी दरम्यान होणार आहेत. लेह इथं आईस हॉकी आणि स्पीड स्केटिंग या स्पर्धा होतील. तर जम्मू काश्मीरमध्ये ski mountaineering, alpine skiing, snowboarding, Nordic ski आणि गंडोला या स्पर्धा होतील. 16 राज्यातले सुमारे 600 स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. हवामान. येत्या 24 तासामध्ये राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32 आणि किमान 19, नागपूर 30 आणि 17, पुणे 31 आणि 13, छत्रपती संभाजीनगर 30 आणि 15, नाशिक 29 आणि 13, कोल्हापूर 31 आणि 16, रत्नागिरी 31 आणि 18, सोलापूर 35 आणि 17 आणि अमरावती कमाल 32 तर किमान 17 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. 2047 पर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या प्रवासात परिवहन क्षेत्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची. मोबिलिटी प्रदर्शनात पंतप्रधानांचं प्रतिपादन. परिवहन क्षेत्राचा कणा असलेल्या ट्रक आणि टॅक्सी वाहन चालकांना आराम देण्यासाठी सरकार महामार्गांवरती 1000 आराम कक्ष उभारणार, पंतप्रधान. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावरती संसदेत आज सुरू झाली चर्चेला सुरुवात.
प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 3 कोटी लाभार्थ्यांची नोंद. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी दिली लोकसभेत माहिती. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेच्या विरोधात याचिकेवरती सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. सोरेन यांना 5 दिवसांची ईडी कोठडी. मुंबई महानगरपालिकेचा 59,954 हजार कोटी रुपयांचा आजवरचा सर्वात मोठा अर्थसंकल्प सादर. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अंमळनेर इथं उद्घाटन. मराठी ज्ञानभाषा होण्यासाठी अभ्यासक्रमात तिला प्रथम स्थान मिळावं, संमेलनाध्यक्ष रवींद्र शोभणे. आणि विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात दिवस अखेर इंग्लंड विरुद्ध भारताच्या 6 बाद 336 धावा, यशस्वी जयस्वालच्या नाबाद 179 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.